जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh. आणि मी विजय आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. khandesh ातील विविध संस्कृती आणि इतिहास, मग तो शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, ऐतिहासिक असेल, सर्व माहिती आपण देत असतो. आज आपण गणेशोत्सवानिमित्त आपल्या khandesh ातील dhule जिल्ह्यात असलेल्या shindkheda तालुक्यातील shindkheda शहरातीलच maliwada या भागात असलेल्या संत सावता मित्र मंडळाच्या राजाला हे एकोणपन्नासवं वर्ष आहे. एकोणपन्नास वर्षापर्यंत एखादं मंडळ गणेश उत्सव जो लोकमान्य टिळकांनी लोकांनी एकत्र येण्यासाठी जो सण सुरू केला होता त्याची परंपरा एकोणपन्नास वर्षापर्यंत अखंडितपणे सुरू ठेवलेली आहे. आणि त्या संबंधितच आपण आज त्या मंडळाला भेट देणार आहोत आणि तिथली सगळी माहिती आपण घेणार आहोत. गेल्या पन्नास वर्ष म्हणजे येणारं जे पन्नासवं वर्ष आहे, या मागच्या गेल्या एकोणपन्नास वर्षामध्ये त्या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, त्यात घेतलेले फोटो, व्हिडिओ या संपूर्ण गोष्टींवर आपण एक सविस्तर हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर चला, संत सावता मित्र मंडळ maliwada shindkheda जिल्हा dhule या ठिकाणी तिथल्या राजाला बघूया.
या माळीवाड्याच्या राजाची स्थापना आधी कुठं होत होती? तर हे आहे श्रीराम मारुती मंदिर, जे बुराई नदीच्या काठावर माळीवाड्याच्या बाहेरच्या बाजूला या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. शेजारी असलेलं हे संत सावता mali यांचं मंदिर आहे. मोकळ्या जागेत समोर पाहिलं तर या ठिकाणी सावता mali यांचा मळा असं सुशोभीकरणातून या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. हा आहे माळी दरवाजा आणि समोरच्या बाजूला आहे हे एक नवीन सभामंडप. जर आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला तर जसा प्रकाश भक्तीतून मेंदूत पडतो तसा जीवनातही पडतो. या ठिकाणी जर मोकळ्या जागेत पाहिलं तर या ठिकाणी रोज सायंकाळी हरिपाठ होत असतो आणि विविध कीर्तनही या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी जर आतमध्ये पाहिलं तर आतमधल्या गाभाऱ्यात मारुती रायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. मारुती रायाच्या मूर्तीच्या पाठीमागे असलेल्या जागेत या ठिकाणी जर पाहिलं तर महादेवाच्या पिंडीची स्थापना करण्यात आलेली आहे. शेजारी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान व गणरायाच्या मूर्तीची स्थापना आहे. आग्नेय दिशेला एक दिवा कायमस्वरूपी रात्रंदिवस तेवत असतो. या मंदिराच्या गाभाऱ्यातून जर आपण बाहेर आलो तर जर आपण पाहिलं तर उजव्या बाजूला या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांच्या मूर्तीची स्थापना व डाव्या बाजूला संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा असलेला हा भाग या ठिकाणी विविध संत सावता भजनी मंडळ खूप पारंपरिक आहे. हे आहे सावता mali यांच्या मंदिरातली मूर्ती. जर आपण पाहिलं ही जागा म्हणजे पूर्वी याच ठिकाणी अनेक वर्षापर्यंत गणरायाच्या मूर्तीची स्थापना याच ठिकाणी करण्यात आली. काही काळ mali मढी म्हणून आहे त्या ठिकाणी अनेक वर्ष मूर्तीची स्थापना करण्यात आली. आता आपण जर वरती पाहिलं तर इथे विविध संतांचे देवांचे फोटो या तुम्हाला या ठिकाणी दिसतील. जर या ठिकाणी तुम्ही पाहिलं आणखी तर विविध संतांची फोटोही तुम्हाला या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी वारकरी संप्रदाय असतील, महानुभाव पंथ असेल, इस्कॉनसारखे पंथ असतील, अशा विविध माध्यमातून या ठिकाणी सेवा सुरू असते आणि विविध जातींचे जे संत आहेत त्यांचेही फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि यातूनच हा एकोणपन्नास वर्षापर्यंत हा मंडळ कसा टिकला, कशी परंपरा कायम राहिली, कारण maliwada भागात, जनतानगर भागात अनेक समाज मग ते एकत्र स्वरूपात राहत आहेत आणि एकत्रित सर्व मिळून या गणेश मंडळात सभासदमधून कार्यरत असतात आणि या मंडळात सक्रिय असतात. बाहेरच्या बाजूला जर आलं तर या ठिकाणी कोपऱ्यावर असलेल्या जागेत संत सावता mali यांच्या मळ्याचा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. दोन भिंतींपैकी एका भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या ठिकाणी पेंटिंग करण्यात आलेली आहे आणि ती शोधून काढणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांचीही प्रतिमा या ठिकाणी आहे. समोर जर पाहिलं बाजूला तर या ठिकाणी संत सावता mali यांच्याही मूर्तीची या ठिकाणी पेंटिंग तुम्हाला पाहायला मिळेल. शेजारी असलेल्या भिंतीवर त्या ठिकाणी विठोबा रायांची ही मूर्ती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. मध्यभागी या ठिकाणी हे बैलगाडं जे शेतकऱ्याचं निशाण आहे, प्रतीक आहे, त्याचीही मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे हे ठिकाण सावतोबांचा मळा म्हणून या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हा सावतोबाचा मळा कसा वाटला? हे ठिकाण येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपलं कर्म आणि कार्य या दोघी गोष्टींची या ठिकाणी प्रेरणा मिळत असते. समोर असलेल्या या सभामंडपात दरवर्षी गणरायाच्या मूर्तीची स्थापना आता केली जात असते. आपण जर आतमध्ये प्रवेश केला तर मध्यभागी समोर असलेल्या गाभाऱ्यात या ठिकाणी गणरायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी हे एकोणपन्नासवं वर्ष आहे आणि या गणरायाच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिबा फुले यांचे प्रतीक म्हणून त्या ठिकाणी त्यांचे पुतळेही या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ह्या संपूर्ण परिसरात या गणपतीची एक आगळं वेगळं असं महत्त्व आहे. या गणपतीजवळ अनेक लोक दरवर्षी अनेक फोटो काढत असतात. तर याच ठिकाणी जसं मी आता उभा राहून तर या ठिकाणी जर आपण फोटो काढला तर मूर्तीच्या जवळ अनेक लोक आपण फोटो काढत असतो. जसं मी आता जवळ जाऊन जर उभा राहिलो आणि जर आपण फोटो काढला तर तो कसा दिसेल, तर असा दिसेल. तर अशा प्रकारचे गेल्या एकोणपन्नास वर्षामध्ये अनेक फोटो या ठिकाणी काढले गेलेले आहेत त्या त्या वर्षाच्या राजासोबत. ते सर्व फोटो हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी नागरिकांकडून विनंती केली की मला उपलब्ध करून द्या, तर एका विनंतीवर सगळ्या लोकांनी मला ते उपलब्ध करून दिले आणि ते फोटो मी तुम्हाला दाखवून जुने दिवस आठवण्यासाठी नक्की त्याचा उपयोग होऊ शकतो. बाहेरच्या बाजूला जर पाहिलं तर इथं प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती तुम्हाला दिसत असेल. या मूर्तीच्या मदतीनेच या ठिकाणून रामनवमीला यात्रा निघत असते. हे आहे तगतराव. या सागवानी तगतराव जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष जुना आहे आणि या तगतरावर अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी आपण या ठिकाणी मिरवणूक काढली जात असते आणि तमाशा हा पारंपरिक जो मनोरंजनाचा खेळ असतो तो या ठिकाणी साजरी केला जात असतो, सादर केला जात असतो आणि त्या लोकांची आदल्या दिवशी या तगतरावरून मिरवणूक काढली जात असते. आता आपण जाऊया संत सावता व्यायामशाळेवर. संत सावता व्यायामशाळेचा राजा हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे बरं का, कारण की दोघी गणपतींना समान मान या ठिकाणी दिला जात असतो. या गणपतीची सुद्धा जवळजवळ पंचेचाळीस वर्ष जुनी अशी परंपरा आहे. व्यायामशाळा आधी या ठिकाणी तत्कालीन आमदार ठाणसिंग जिवाऊ यांनी बांधून दिली होती. मात्र शेजारी असलेल्या जागेमधूनच त्या ठिकाणी नव्या पुलाचं बांधकाम झालं म्हणून इथे असलेलं व्यायामशाळेचं बांधकाम तोडण्यात आलं आणि गेल्या काही वर्षापूर्वी डॉक्टर सुभाष भामरे खासदार असताना त्यांच्या निधीतून या नवीन वास्तूची म्हणजेच व्यायामशाळेची उभारणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या नवीन व्यायामशाळेत आज जर आतमध्ये जर आपण प्रवेश केला तर आपल्याला दिसेल की एका कोपऱ्यात या ठिकाणी मारुतीरायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे, जी आपण सुरुवातीलाच या नवीन वास्तूत स्थलांतरित होत असताना अभिषेक करतानाचा फोटो तुम्ही पाहिला असेल.
या ठिकाणी एक आखाडाही बनवलेला आहे. येथील कुस्तीचे पहिलवानही खूप प्रसिद्ध आहेत. अनेक कुस्त्या त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि विविध साहसी खेळांमध्येही आपली चमक आणि आपली धमक या ठिकाणी या तरुणांनी, पहिलवानांनी दाखवलेली आहे. हे आहे मुद्दल. तर या मुद्दलला फिरवण्यासाठी बाजूंमध्ये दम असावा लागतो आणि त्याच्यासाठी कसरत करणं खूप गरजेचं असतं आणि कसरत केलेलं शरीर हे कायमस्वरूपी मेहनत करण्यासाठी सुद्धा तयार होत असतं. म्हणजे तुम्हाला दिसेल. हे आहे येथील संत सावता मंडळाचं एक ढोल ताशा पथक आहे आणि या ढोल ताशा पथकामध्ये विविध ढोल आणि तासे आणि डफ या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि यांच्या माध्यमातूनही lezim हा प्रकाराची जी काही पारंपरिक परंपरा आहे ही जपली गेलेली आहे. हा आहे बलखांब. या बलखांबावरही विविध साहसी खेळ या ठिकाणी पहिलवान दाखवत असतात आणि त्याचीही व्हिडिओ भरपूर आपण या ठिकाणी पुढे पाहूयात. ज्वालामुखी मंडळ म्हणून जे आहे शहराचा
रावण.
दहनाचा दसऱ्याच्या दिवशी होणारा कार्यक्रम याच भागातील माळीवाड्यातील ज्वालामुखी मंडळाकडे ही जबाबदारी असते आणि अनेक वर्षांपासून ही जबाबदारी ते यथायोग्य पद्धतीने या ठिकाणी सांभाळत आहेत. असं या ठिकाणी विविध दहीहंडीचे कार्यक्रम या भागात घेतले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी गरबा मंडळ असतील त्याच्यातून सामाजिक जे काही प्रश्न आहेत त्यांच्यावर विविध देखावे सादर केले जात असतात. तर अशा विविध माध्यमातून म्हणजे जसं व्यायामशाळा असेल, त्यानंतर ज्वालामुखी मित्र मंडळ असेल, त्याचप्रमाणे दहीहंडी असेल,
श्री स्वामी समर्थ मठातून होणारी सेवा.
नंतर विविध प्रकारचे जे काही गरबा मंडळ असतील आणि गल्लोगल्ली बसणारे छोटे मोठे गणपती असतील, या सगळ्या यांचं जे काही एकत्रित येण्याचं जे काही एक माध्यम आहे ते म्हणजे संत सावता मित्र मंडळ. हे सगळे लोक जरी वेगवेगळ्या कार्यक्रमात वेगवेगळी जबाबदारी सांभाळत असतील, मात्र संत सावता मित्र मंडळाचा जो काही गणपतीचा उत्सव असतो त्या गणपतीच्या विसर्जनाच्या स्थापनेच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी अनंत चतुर्थीला हा मोठा जनसागर या ठिकाणी एकत्र येत असतो आणि त्या ठिकाणी lezim नृत्य, विविध प्रकारचे साहसी खेळ हे दाखवले जात असतात, सादरीकरण केले जात असतात. वनं असतील जे रथात सादरी केले जातात ते याच भागातील लोक करत असतात आणि अशा संपूर्ण परिपाक येऊन हा अनंत चतुर्दशीचा असा भव्य असा आगळा वेगळा जो काही उत्सव असतो विसर्जनाचा तो या ठिकाणी साजरा केला जात असतो. मंडळाचे विवि या विविध वर्षांच्या राजासोबतचे फोटो, वेगवेगळे कसरतीचे फोटो, व्हिडिओ हे संपूर्ण आपण या ठिकाणी आता पुढे पाहणार आहोत.
तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपल्या या khandesh with Vijay या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार नक्की कमेंट्स करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या देशातून पाहतायत तर प्लीज कमेंट्स करा आणि असेच खानदेशविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याशी जुडून राहा. याच मंडळाचा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन पुढचा व्हिडिओ पाहू शकतात. धन्यवाद.